पालघर :जिल्ह्यातील रणकोळ तालुका डहाणू आश्रमशाळेतील 28 विद्यार्थिनींना अन्नातून विषबाधा झाल्याची घटना घडली. एकाच वेळी 28 विद्यार्थिनींना विषबाधा होण्याचं म्हणजे बेटेगाव कांबळगाव येथील सेंटर किचनमधील जेवण सर्वत्र वितरित होत असतं. यामध्ये डहाणू आदिवासी विकास प्रकल्पाअंतर्गत येणाऱ्या रणकोळ आश्रमशाळेतील 27 विद्यार्थिनी व विवळ महालक्ष्मी आश्रमशाळा येथील 6 मुले कासा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पहाटे 5 वाजताच्या सुमारास त्यांना उलटी आणि जुलाबाचा त्रास सुरू झाल्यानं 27 विद्यार्थिनींना तत्काळ रुग्णालयात दाखल करण्यात आले. जेवणातून आणि पाण्यातून विषबाधा झाल्याचा प्राथमिक अंदाज सध्या वर्तवला जातोय. विद्यार्थिनींची प्रकृती सध्या स्थिर असल्याची वैद्यकीय अधिकाऱ्यांची माहिती आहे. एकाच वेळी 27 विद्यार्थिनी आणि विवळ महालक्ष्मी आश्रमशाळेतील 6 विद्यार्थ्यांना विषबाधा होण्याचं कारण असं की बेटेगाव कांबळगाव येथील सेंटर किचनमधील जेवण सर्व आश्रमशाळांना वितरित होत असतं. प्रकल्प अधिकारी तथा पालघर सहाय्यक जिल्हाधिकारी सत्यम गांधी यांनी जरी सर्वच आश्रमशाळांना भेट देऊन सर्व आरोग्य विभागाला सतर्क राहण्याचे आदेश दिले असले तरी बेटेगाव कांबळगाव येथील सेंटर किचनची पाहणी का केली नाही, विषबाधा होण्याचं कारण मात्र का शोधलं नाही? मात्र प्रस्तुत प्रतिनिधी व आझाद समाज पार्टीचे जिल्हाधिकारी गणेश कलिंगडा यांनी बाधित मुलांची चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की आम्हाला पिण्यासाठी शुद्ध पाणी मिळत नाही, तसंच जेवण देखील अतिशय निकृष्ट असतं. याकडे प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी सत्यम गांधी लक्ष देतील का असा सवाल आता उपस्थित होतोय. राजन सोनवणेसह बापू वाघ, Arvachin Maharashtra News, पालघर.